बघा इथं कसं आहे डेकोरेशन आहे. बाबू उठलेला आहे आमचा सुरू. सकाळपासून ब्लॉग मध्ये दिसला नाही. हा बाबू, काय रे, कुठे गेलतो?
सोडायला लागते आई.
मामाच्या हॉल बघायला आला ना ते बाबू. चल हॉल बघू.
पण तो आई बाबा आपल्याला बघून तो लगेच उडी मारतो.
हा, हॉलवर आणि हे एंट्री आहे हॉलची.
बरोबर ना, रात्री भारी वाटते अजून पेक्षा.
टेन टेन.
जेव्हा व्हिडिओ बघितली तर रात्रीचीच होती वाटतं लाईट.
ते बघा हॉलची एंट्री. सो गाईस, तुम्हाला आता एक डेकोरेशन दाखवतो मी. तसं सेम आणि सेम डेकोरेशन असेल Shubhamच्या लग्नाचा आणि खुर्च्या बिरच्या सेमच असंच असेल. एवढेच 900-1000 लोक तर असेल आसपास लग्नाला. आणि बघा इथे हाय डेकोरेशन सेम अशा टाईपमध्ये असेल. वाव, त्या सुरू झालेलं आहे.
दोन प्रकारच्या चटण्या याच्याबरोबर, हिरवी चटणी, लाल चटणी, पुरी आणि फुलका रोटी लाईव्ह तुपा संगती कोणाला पाहिजे तर. <clears throat> Paneer अंगारा.
मी ना मगाशी घरी आलतो आणि ना का रात्री एसकेच्याच घरी झोपलेलो आणि आता येऊन आम्ही घरी एवढं साफसफाई केली.
हा माझा मास्क तुम्ही का काढला?
बाबूला मुद्दाम नाही आणलं, पण साफसफाई केलं, अख्खं घाण काढली आहे. कारण का आता 2 दिवसांनी संक्रांत आहे. परत थांब, जेवण करून जा आता. झालंय मटण, झालंय, थांब.
झालं दादा,
तर आता एसके ना बोलते तुमचा बड्डे ना म्हणून तुम्हाला गोरा करतं बोलते, गोरा करून टाकते, काहीतरी नवीन वाचून करते. एसके माहिती तर कर ना, तर जाऊन दे मी का हो याचो.
मास्क आहे पपईचा, अजून काय आहे?
पपईचा मास आहे हा, फ्लेवर ना आवडत मला.
दिसत नाही.
शी,
पपई स्किनसाठी चांगली असते. मग तो संत्रीचा घालायचा ना, माझ्यासाठी आणलेला आहे.
एकच आहे, दोन नाहीच आहे.
एकच आहे माहिती मला, पण तो माझ्यासाठी आणलेला आहे. तुम्ही का
मग लाव ना आता. ओ ही हा असा उलटा पकडला. ये एसके खरं गोरा होईल ना, समजा का केला.
गोरा नाही, हायड्रेट होईल. केस वर घ्या पहिले, पहिले जाऊन केस कापत येईल. माकड्यासारखे केस वाढून ठेवले.
माकडा बोलते का नवऱ्याला? वा लय भारी वाटतं, थंड थंड. पहिला असं वाटतं पपईच्याच बगीच्यात झोपलोय.
मटनचा वास सुटलाय का? हे मुशीचं नाही, आता काय करणार?
नाही
अर्धे तर केसच भरली, तुम्हाला लावून काय फायदाच नाही झाला.
हा ना, लॉस ना. Thank you बायको. बायको पाहिजे अशी. तू पण कोर्स करून टाक ना असं मेकअप बिकअपचा, म्हणजे माझा मेकअप करते. टाकू तुला क्लासेस लावू का? बोल फक्त.
चांगलं भारीतले कन्सिलर आणला तर लावून बघा काय लावलेलं आहे. सगळं निघतो का काय निघतो आपल्या घरातलं?
हो ना, एवढं कचरा कसा येतो ना तेच समजत नाही. जे आता रोज घर आवरतात ना तरी पण एवढा कचरा निघतो, आम्ही हैराण होऊन जातो. कचरा काय काय बोलू नक्की. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, 14 तारखेला बड्डे, पण या टायमाला मी बड्डे बाहेर करायला चाललो आम्ही. तर 14, 13, 14 आणि 15 3 दिवस चाललो आहे बाहेर. तो ब्लॉग येणारच, कसे पण करून ब्लॉग येणार, पण भावाचा बड्डे तर विश आत्ता नका करू, तेव्हाच करा.
आणि बाबूला घेऊन चाललो आम्ही परत फिरायला. फिरायला म्हणजे आम्ही ना असं रिलॅक्स पाहिजे आम्हाला, असं पूर्ण जाऊन झोपायचं आहे बेडरूमवर पूर्ण दिवसभर, काहीच ॲड नाही, काहीच शूट नाही, फक्त आराम.
तर गाईज इथे बघा कसे मास्क लावून आराम करतात ते. ऐसी जिंदगी चाहिए बर्थडे बॉय की तो ऐसी चाहिए है ना. स्टार्टिंग झालेलं आहे बर्थडे बॉयचा, इथूनच आराम करायसारखा माकडा.
एसकेच ना मोबाईल ना आज केस पण कटिंग करूया, दाढी पण करूया आणि डिटेन करूया तुमचं जरा.
शॉपिंग त्यांच्यासाठी मी आज शॉपिंग करून देणार आहे. नेहमी ते त्यांच्यासाठी कधी घेत नाहीत, तर बोलली आता लास्ट टाइम बर्थडेला मी घेऊन दिलेले, त्याच्यानंतर या बर्थडेला घेऊन देणार.
मला का नाही कसं जा फक्त तिकडनं माझा मोबाईल चार्जिंग तो घेऊन ये. आणि काय केलं जेवण? मटण
आणि इथे बघा पूर्ण कचरा पडलेला आहे. तर इथे दिवाबत्ती झाली आणि जेवण मग आता झालेलं आहे रेडी. जेवणामध्ये इकडे मटण बनवलं आहे आणि इकडे राईस आणि इथे माझ्यासाठी थोडंसं चिकन. रात्री मी जे मम्मीकडे बनवलं ना ते डब्यामध्ये घेऊन आलती, कारण मटण मी खात नाही, त्याच्यामुळे बोलली का दुसरं काय बनवण्यापेक्षा ते चिकनच खाऊन टाकते. आणि विचार करते का बोंबलाचा एक रस्स्याचा किंवा सुकी भाजी बनवावी. बघूया आता काय होतंय. सुकट बनवायची, बोंबील सुकट काय. तर हा टेबल बाबूचा इथे ठेवला ना, सगळी खेळणी याच्यामध्ये भरून ठेवलेत.
मोबाईल नाही
पण आता तो बाबू येईल ना तेव्हा मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करेल का हा पसारा कुठे असेल 5 मिनिटात.
ड्रम आणलाय.
आणि ना आता बाबूला व्हिडिओ कॉल केला, त्यांच्या घरात असा एकटाच फिरत बिरत होता, खेळत होता आणि आवाज देते तरी बघत नव्हता.
कोण आहे तो?
बाबू बाहेर गेला तर डायरेक्ट विसरतो आपल्याला. छान आहे बघा. कुठे चार्जिंगला लावलाय? तर इकडे मी त्या मशीन पण लावलेली, कपड्यांचा एकदम डेंजर राडा झालाय. ते बाबा झोपलेत.
आता आम्ही निघलोय बाहेर. तर आज एवढे काम आहे ना आम्हाला, तर 2च दिवस बाकी ना बड्डेसाठी. आम्ही हॉटेल बघतोय सर्वीकडे, कुठेतरी चांगला बघतोय, एकदम असं अलग पाहिजे, युनिक. तुम्हाला कसं दाखवलं पाहिजे, कोणी दाखवलं नाही अशा टाईपमध्ये ब्लॉगिंगमध्ये व्ह्युअर्स लोकांसाठी चांगला बघतो.
हा, व्ह्युअर्स लोकांसाठी बघतो आम्ही चांगला
आणि पण काय कोलाबमध्ये नाही बघत आहे, पेमेंटमध्येच बघूया जसा भेटेल तसा.
हा
आणि आता पहिले कुठे आहे के हॉल बघायला, तर आता शुभमचा हॉल बघायला चाललो आम्ही लग्नासाठी.
हो, लग्नाचा
त्यांनी हॉल म्हणजे बुक केला आहे, पण आता ते डेकोरेशन ना कसं आहे.
इथे कल्याणमध्ये बघितलेलं, पण त्यांनी आता नवीन जागा बघितली आहे आपण दुसरीकडे.
हां,
मग तिकडे बघूया आता एरिया कसा आहे आणि डेकोरेशन असेल तर भारीच आहे, बघायलाच मिळेल मग कसं डेकोरेशन असेल.
आणि आज थार काढली डायरेक्ट अलिबागवरनं आल्यावरनंच उभीच होती.
हा
कुठे काढली गाडी? गाडीच आपली आर्टिका आणि इथे वरनंच फिरवत होतं, त्यामुळे गाडीच काढायची गरज नाही लागली. आणि आपली बॅटरी पण घ्यायची, बरं आठवलं, पहिले बॅटरी घेऊ आता तिकडनं.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चालतं, चलो फिर.
ओके, तुम्हाला एक सांगायचं होतं, गुड न्यूज आहे, कारण का ह्याच्या पुढे एसकेच्या एक अकाउंटला आणि माझ्या एक अकाउंटला मिनी ब्लॉग येणार आहे.
माझ्या अकाउंटला तरी नाही पॉसिबल झालं तरी ह्यांच्या अकाउंटला हे करणार आहे.
हां, दोघांपैकी म्हणजे एक तरी येईल अकाउंटला मिनी ब्लॉग एक जाईल आमचा छोटा मोठा.
येस
तर जसं ब्लॉगिंगला सपोर्ट करता तसं मिनी ब्लॉगला पण करा. ज्यांना इंस्टाग्रामची ID असेल माहिती, माझी सँडी 53 आणि एसकेची ID आहे क्रेझी कोमल 53. ओके, आणि फॉलो करा.
हो ना, आम्ही असं ठरवतो मिनी ब्लॉग वगैरे काढायचं, पण जमतच नाही.
मिनी ब्लॉग एवढा आपण ब्लॉगिंग करतो, मिनी ब्लॉगच नाही केला आम्ही ब्लॉगिंगमुळे. आणि मिनी ब्लॉग तर बोलायला गेले की आपल्याला, आपण ब्लॉगिंगमध्ये एवढं बोलतो, मग तर मिनी ब्लॉगला पण बोलूया.
तुम्ही मला माझी व्हिडिओ जर एडिट करून जरी दिली ना रोजची तरी मी बोलू शकते.
इकडून तिकडून. हां चल, मी आता जिम्मेदारी घेतो तुझी व्हिडिओ पण माझी पण दोघांची लावून देत जाईल तुला.
3 व्हिडिओ एडिट जमेल?
हां मग अरे जमेल, काय नाही, करू करू, काय नाही, कुछ नाही.
अरे हेच करायला आपल्याला 3 वाजतात. काल पण आम्ही 3:30-4 पर्यंत एडिटिंग करतो.
आणि आज परत बड्डेची SK बोलली का शॉपिंग करायची आहे तुम्हाला, तुमच्यासाठी थोडीशी शॉपिंग करूया. आणि हेअरच्या दुकान जायचं SKच्या. आणि तिकडे काय करायचं माहिती आहे का, मला डॅन्ड्रफ झालं केसांमध्ये, तो थोडंसं ट्रीटमेंट करून घेऊया. आणि काय नाही, चलो.
नाही मी काय बोलत होती, रात्री तुम्हाला माहिती आहे किती फास्ट आम्ही ब्लॉग टाकला, म्हणजे रात्री आम्ही 1:30 पर्यंत शूट केला रात्रीचा आणि 3:30ला एडिट पण केला.
आता आम्हाला ना म्हणजे आमची ना खरं बोलू ना, तुम्ही जितके जे जुने ब्लॉग बघता ना सर्वजण, आमचे डेली अख्खे ब्लॉग ज्याने वर्षात बघितलं ना, अरे यार हे कॅमेरे मोबाईलचा फोडून टाका नुसतं येल्लो येल्लो होतं डोके. थांब, सिग्नल सुटला. तर
थांबा, सिग्नल सुटला तर बायकांना ओढू नका जाऊ. 2-2 मिनिटाला येल्लो येल्लो होत.
हा येल्लो येल्लो होतं, त्यामुळे मोबाईलची सेटिंग करायला लागेल रिसेट. तर काय करत होतो मी, तर SK बोलली का, तर काही आता आम्ही आलेलो आहे डायरेक्ट म्हणजे ना तिकडे निघालो, एकदम जवळ आहे, 10 मिनिटावरच आहे, 5 मिनिटाच्या आतमध्येच आलो ना SK. तर आमच्या घरापासून तर 10 मिनिटं पकडा. शुभमच्या लग्नाचा हॉल आहे, म्हणजे कल्याण वेस्ट ईस्ट आणि ईस्ट असं आहे म्हणजे. तर ईस्टमध्ये लग्न असणार शुभमचं, आणि ते पण तारीख आहे त्याची लग्नाची 16 फेब्रुवारी 16, 6 आणि 1 7, चांगला आकडा आहे.
हा
तर 16 तारखेला लग्न आहे शुभमचा. तुम्हाला हॉल दाखवतो, मी पण नाही बघितला अजूनपर्यंत, SKने बघितला वाटतं, नाही बघितलाय तू पण नाही आले तर बुक केलेला त्यांनी.
हा नाही मी पण नाही बघितलं, पण तिकडचा बघितला
मी पण ना हॉलला बघायला आलो.
व्हिडिओ दाखवलेली मी.
आम्ही तिकडचा हॉल बुक करायला तिकडे बघितलेला, जेव्हा तो कल्याणमध्ये पण त्यांनी तिकडे तारीख नव्हती तर त्यांनी आम्हाला इकडे शिफ्ट केला. पण हा पण हॉल चांगला आहे, तर बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो हॉल. तर चलो मित्रांनो, आज देखेंगे हॉल. तर फायनली पोचलो हॉलवर आणि हे एंट्री आहे हॉलची. टेन टेन
जास्त भारी वाटते अजूनपेक्षा. जेव्हा व्हिडिओ बघितली तर रात्रीचीच होती वाटतं लाईट.
ते बघा हॉलची एंट्री, मस्त एंट्री आहे. तर काही बघा आता एंट्री केली आपण आणि इथे एकदम फुलं फुलं, इथे पाळणं आहे, भरपूर काय काय आहे. SK काढते मिनी ब्लॉक आणि आम्ही करतो ब्लॉक. आणि बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पाची, सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये बाप्पाच बाप्पा. वर्ल्ड मस्त मूर्ती आहे गोल्डन. आणि एवढा मोठा हॉल आहे, 1000-2000 लोक इझी बसून राहील. तर हा बघा.
ठेवायची आपल्याला. आणि फरसाणमध्ये मिनी वडे, दोन प्रकारच्या चटण्या याच्याबरोबर, हिरवी चटणी, लाल चटणी, पुरी आणि फुलका रोटी लाईव्ह तुपा संगती कोणाला पाहिजे तर. <clears throat> Paneer अंगारा एक भाजी, मशरूम मटर आहे. भाजी काय चेंज करायची तर मला कळवून टाका नंतर.
सो गाईस तुम्हाला आता एक डेकोरेशन दाखवतो मी, तसं सेम आणि सेम डेकोरेशन असेल शिवमच्या लग्नाचा. आणि खुर्च्या बिर्च्या तर सेमच असंच असेल, एवढेच 900-1000 लोक तर असेल आसपास लग्नाला. आणि आता 1000 तर सांगितलं आम्ही, वाढू पण शकतात, वाढलं तर नंतर बघूया. आणि संध्याकाळचं लग्न असेल तर तेव्हा मजा आहे, लाईटी बिटी लागल्यावर ना पूर्ण. आणि बघा इथे हाय डेकोरेशन सेम अशा टाईपमध्ये असेल. वाव.
हा बघा कसं वाटलं डेकोरेशन. बॅकग्राऊंड पिंकच आहे, पिंक. बघा इथं कसं आहे डेकोरेशन आहे. बाबू उठलेला आहे आमचा शुरू, सकाळपासून ब्लॉग मध्ये दिसला नाही. हा बाबू काय रे, कुठे गेलतो?
शहराला लागते आई.
मामाच्या हॉल बघायला आला ना ते बाबू. चल हॉल बघू.
पण तो आई बाबा आपल्याला बघून तो लगेच उडी मारतो.
हा ते आई बाबूच्या प्रेम काय जा जा.
जाऊया वरती घेऊन 2 मिनिटं.
टेन टेन एसकेचा सुरू झालेला आहे. चल बस बस. गाईज बाबूला पाहिजे हत्ती. काय हत्ती राजा आहे ना, हत्ती राजा दोन घ्यायची आता.
आता घेऊन या आता घरी, मला माहिती दोन दोन दोघी पण घरी घ्या. एवढा हट्ट करतो का अंग टाकून देतोय ते बघ.
चल चल बाबू, चल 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 जाऊ, नको हत्ती राजा.
ते घेऊन चला बोलतोय. हे माझ्या बघा ना तुम्ही. चल बाबा, नको नको आपल्याला हात.
चल आपण ना घोडा घेऊ, घोडा ना बाबू.
गोळा बघून कसा केला काल बाय ना.
हो ना. तर गाईज आम्ही मग असे आलो तिकडनं हॉल बघून आणि निघलो डायरेक्ट. आणि आता इथं एसकेने मला कपडे घेतले आणि काहीतरी एक वस्तू घेतली, पण माझ्या चॉईसनेच घेतल्या सर्व तिने.
बड्डेची शॉपिंग
तिला माहिती माझी चॉईस आली का पण मोबाईल
म्हणजे मी नाही घेतलं असतं, पण नको बोलली परत घ्यायचा परत चेंज करायचा.
नाही ही घेईल मग परत चेंज करा, कारण का मग मी असल्याने तिला माझी चॉईस आला की सर्व मला ढिले कपडे आवडतात. मग
पण तसं पण मी ना आज तुम्हाला जिम, मला माहितीच ना आज संडे, मी तुम्हाला तर प्लॅन केला तुम्हाला जिमला पाठवून मी जाणार होते एकटी घ्यायला. पण कसं होतं माझी की माझ्यासोबत पहिले शिवानी असायचं, तर कोणी मुली नाही ना, आणि मला बॉईजच्या दुकानात एकटीला जायला खूप लाज वाटते, म्हणून मी जात नाही पटकन.
काय
मग असं वाटलं
नाही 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 घ्यायला काय एसके घेईल, मला माहिती गिफ्ट पण काय परत चेंज करा, माझी चॉईस चुकेल तिची चुकेल, त्यापेक्षा बोललं घेऊन टाकले.
हा पैसे असे पण जाणार आहे तसे पण जाणार आहे, त्यापेक्षा जायचं.
आणि एक तर लय लय भारी वस्तू घेतली आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल. बस झालं एवढं, जास्त काय आपल्या घरच्याचं लग्न काय लग्न नाही आहे, बड्डे आहे, तर काय जास्त बायकोला खर्च देऊन फायदा नाही.
<laughs>
तर झालं आपलं शॉपिंग करून आता. आणि आता आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे कुठे मोमोज खायला.
जुडिओ.
ए जुडिओ, अरे बस ना आता, कपडे किती घ्यायचे जुडिओ जुडिओ.
<laughs> हो मी नाही घेतले आज.
हा तुला कशाला घ्यायचे, तुझा बड्डे माझा बड्डे. तू पण तू हा तू घेईल कपडे तर मला वाटेल माझा बड्डेच नाही मग.
व्हिडिओ नाही काढायचा.
नाही नाही आज दिवशी नाही घ्यायचं.
नाही नाही ठीक आहे चला, ठीक आहे
तू फक्त आता मोमोज खा आणि घरी जाऊ.
ठीक आहे चालेल चला, माफ केलं तुम्हाला बर्थडे म्हणून सोडून दिलं. पहिल्यांदा हार मानली कोणत्या तरी पोरीनी. चला मोमोज पण नको खाऊ का मग तुम्हाला वाटेल बर्थडे.
ओके ठीक आहे ना, मी पण खाईल ना.
दिवसच चालू आहे आता, आलेत दाढी करण्यासाठी. आणि
आणि हे बघ एसकेएस वाले सलून वाले असे पण ना आमच्या व्हिडिओज नाही बघत बरोबर, दूसरे सलून का देखते हैं ना.
ह्याला माहिती नाही का हायलाइट्स केले का बोलतोय.
बिग बॉस को बता दे, बिग बॉस को आवाज दे.
Big boss camera. हम ग्रुप में जाके सब चीज देख लेते हैं.
ए कुछ नहीं,
ग्रुप में जो होता है वो फटाक से देख लेते हैं.
ये लड़की लोग देखते बैठते.
अस्तगफिरुल्लाह.
इधर आ जा.
खराब आहे.
आइए मैम.
गाईस, पोरगा पाहिलं तर असा स्वतः उठलेला, तर मी झोपलेलो होतो, तर मला उठवलं, माझ्या थोबड्यावर बसला, मला मारलं, पप्पी घेतली.
व्हिडिओ बघा साईडला. ॲक्च्युली काय झालं, 10ला झोपला बाबू, खूप लवकर झोपला.
व्हिडिओ टाकतो साईडला.
आज दुपारी दमला ना तिकडे. 10ला कधी झोपत नाही तो, 11-12 वाजता झोपतो कधी झोपला तर, नाही तर मग डायरेक्ट 2-3ला.
मग त्याच्यासोबत मी पण झोपला आज लवकर.
10ला दोघं पण झोपले आणि ना बाद मग मी कामं वगैरे आवरली थोडी. बघते तर काय, तर 12ला उठून बसला. आता 12ला जेव्हा तो उठतो ना, जेव्हा आपण तो 2 तास झोपून उठतो ना, तेव्हा तो 3 तास तरी खेळतो. पण त्याला नशीब 1 तासच खेळला 1-1.5 वाजेपर्यंत. आणि आता 2:30 वाजले आणि आता शेवटी तो येऊन झोपला मांडीवरती. लगेच नाही झोपला तो, 1 तास त्याला हलवायलाच लागतो. असा झोपमोड झाली ना त्याची, खूप त्रास देतो. तर ठीक आहे, लहान पोरांचं हे चालू असतं, म्हणजे नाही का कोणाला वाटतं का, म्हणजे कोणत्या पॅरेंट्सला असं वाटतं अरे धाकतात बिकतात, पण हेच त्यांची मजा असते. मग अशी तुम्ही साईडला व्हिडिओ टाकते बघा, तुम्ही उठला आणि हे झोपले ना, त्याला बघवतच नव्हतं का पप्पा झोपलेत आणि बिना खेळता आज पप्पा माझ्याशी झोपले म्हणून त्याला ना यांना असं म्हणजे असं असं व्हिडिओ पण नाही काढली मी. असं असं मारत होता, तोंडाला पप्पी घेत होता, नाकात बोटं घालत होता. नंतर ना मग तो तुम्ही उठत नव्हते तरी पण मग तो उठं उभं राहिला आणि मानेवरून बसला, हॅ, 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 व्हिडिओ मारत होता, तरी पण उठला नाही.
आणि उठवलं आणि स्वतः TV बघत बसला.
मग शेवटी आम्ही हॉलमध्ये गेलो, मग आलो परत तो तुम्हाला उठवायला आला. मग तेव्हा तुम्ही उठले 1 तासाने. तेव्हा तो खेळला, त्याचं मन भरलं, मग झोपला.
माईला डेंजर आहे.
म्हणजे त्याला माहिती आहे का रात्री झोपताना पप्पा खेळतात ना माझ्याशी, एवढा हुशार आहे.
चला गाईज, मग आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट, लव you.
खूप मजा आली. आजचा हॉल पण खूप भारी होता आणि बाबूला तेवढा आवडला, आमच्यापेक्षा बाबू जास्त एन्जॉय करत होता. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हॉल तर बघायला मिळालाच आहे ना.